राम राम मंडळी, मानी पाडगावकर, भुदरगडकर आणि कोल्हापूरकर हरिश्चंद्र देसाई बोलतोय. आपण आता मागच्या वेळी जी सेंद्रिय शेती, भाताची जी सेंद्रिय शेती केली होती तर त्याची वाढ म्हणजे सुरुवातीपासूनच आपण संपूर्ण त्याचं सगळं पाहत आलोय. आणि आता हार्वेस्टिंगचं टायमिंग आलंय, म्हणजे आता ही भात शेती आपल्याला काय करायची आहे, कापून ती कशा पद्धतीनं त्याची मळणी कशी करायची आणि ते भात आपल्याला कशा पद्धतीनं हे करायचं हे संपूर्ण पाहायचं आहे. तर आता हे पूर्ण भात आता पिकलेला आहे, थोडंसं थोडंसं कच्चा आहे, पण पाऊस थोडं म्हणजे एक दोन गोटे त्याच्यात हिरवे आहेत, नाही तर बऱ्यापैकी भात आता सगळं पिकलेला आहे. आणि आता हे जर भात आता पावसाळ्याचे दिवस परत परवा आधीमध्ये पाऊस चालू असतो, त्यामुळे पटकन भात काय करायचं आपण कापून घ्यायचं. आणि ते आपण एक देशी जुगाड केलेला आहे, म्हणजे अगदी मळणी यंत्र स्वतः बनवलेलं आहे. त्या मळणी यंत्रात आपण ते कशा पद्धतीनं भात आपण त्याच्यातनं झाडून घ्यायचं आणि कशा पद्धतीनं आपण हे सगळं पाहायचं आहे आता या व्हिडिओमध्ये. तर हे हे आता आपण भात काय करायचं आहे, कापून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. हे बघा, हे अशा पद्धतीनं भात आपण आता सुरुवात केलेली आहे कापायला, पण हे अशा पद्धतीनं हे आपण कापून घ्यायचं आहे आणि त्याला हे असं ठेवायचं, त्याची कवळी करून हे अशी दिसले काय एका बाजूला हे उचलून घेऊन आपण ते कशा पद्धतीने मशीनवर लावायचं हे आता पाहूया. आणि हे आता सुरुवातीला आपण सगळं कापून घेऊ. चला तर मग हे आता भात असं आपण कापून घेतले आणि ह्याच्या अशा कवळ्या करून ठेवलेल्या आहेत. बघा, हे अशा कवळ्या करून ठेवलेल्या आहेत. तर असं अशा पद्धतीनं या सगळ्या कवळ्या केलेल्या आहेत. आता हे अजून थोडं कापायचं आहे बाकी. आणि हे आता ह्या सगळ्या कवळ्या आधी काय करायचं, ह्या ज्या कवळ्या गेलेल्या आहेत ह्या बांधाला आपण अशी सुपारीची झाडं लावलेली आहेत, मंगला सुपारीची झाडं बांधावर आंतरपीक म्हणून. आणि अशा पद्धतीनं हे आता पहिलं झाडून घ्यायचं आणि कसं झाडून घ्यायचं आहे ते तुम्हाला दाखवतो. चला, हे असं एका मोकळ्या वाप्यात खाली पेपर अंथरून घेतला जातोय, ताडपत्री म्हणतात त्याला. तर अशी ताडपत्री अंथरून घेऊन ह्या कवळ्या इथं अशा आणून ठेवायच्या आहेत. आणि आपण हा देशी जुगाड केला आहे, देशी जुगाड कसा केला तुम्हाला दाखवतो. तर याच्यात आपण काय केलंय, एक रॉड टाकलाय आडवा, बघा क्लिअर दिसेल तुम्हाला, दिस आपल्याला दिसतंय का? आणि असे त्याला असे हुक केलेले आहेत, असे स्वतः आपण बनवले आणि याला हुक केलेले आहेत. आणि हे पत्रा लावलाय बाहेर का गोटे उडून जाऊ नये म्हणून दोन्ही साईडला. आणि हे काय होतं, असं जोरात फिरतं आणि फिरण्यासाठी त्याला आपण काय केलंय, इकडं इंजिन लावलेलं आहे. हे जे पेट्रोलचं इंजिन आहे आणि ह्या बेल्टनं ही जी पुली आहे खालची इंजिनची पुली, हे इंजिनची पुली काय होते फिरते आणि ह्या बेल्ट हा बेल्ट कोणाला फिरवतो, त्या रोटरच्या पुलीला फिरवतो. आणि अशा पद्धतीने आपण ज्यावेळी इंजिन चालू करतो त्यावेळी हा रोटर जोरात फिरतो आणि हा भात आपण याच्यावर असा धरला, भाताच्या कवळ्या काय होतं गोटे खाली पडतात इथं. त्यानंतर आपण अजून ते नंतर बघायचं, वारं द्यायचं, त्यावेळी वा सगळी घा कचरा काढायचा, त्यावेळी इथं आपण त्याला पुली लावतो, ह्याची फॅनची म्हणजे फॅन लावतो, त्यावर आपण वारं देतो त्यानंतर. पण आधी हे आपण बघू मग आता तर हे कसं काम करतं, चला तर बघूया.
चला तर आपण आता हे चालू करून घेतलेलं आहे, इंज इंजिन चालू करून घेतलेलं आहे आणि आता हा बेल्टच्याद्वारे तो रोटर फिरला जातो आणि त्या रोटरला जे आपण जो आता ही कवळी लावणार आहे भाताची, त्याच्यावरचे जे काय गोटे आहेत, दाणे आहेत, ते अशा पद्धतीनं ते त्याच्यावरून जोरात आपटल्यामुळे ते निघून जातात आणि अगदी सुलभ पद्धतीनं म्हणजे हातानं बडवण्यापेक्षा हे चांगल्या सोप्या पद्धतीने ह्याच्यावरचे हे सगळे दाणे निघून गेलेले आहेत, खाली पडतात ते दिसतील आपल्याला, खाली पडतात ते. तर अशा पद्धतीनं हा हे मशीन काम करतं. अगदी आपण देशी जुगाड करून केलेलं आहे. तर काय होतं की पावसाचे दिवस असतात आणि पावसाच्या दिवसात पाऊस कधी येईल ह्याची भरोसा नसतो आणि भात कापल्यानंतर ते जर भिजलं तर त्याचं नुकसान खूप मोठं होतं आणि त्याला कधी कधी अंकुर पण फुटतात आणि गवत सगळं खराब होतं. म्हणून हा फास्ट आपण त्याचं हार्वेस्टिंग करून आपल्याला ते ताब्यात घेण्यासाठी बनवलेलं आहे. बघा किती चांगल्या पद्धतीने निघाले. तर अशा पद्धतीनं हे आता सगळं आपण लावून घ्यायचं आहे याला भात, जे काय कवळ्या कवळ्या करून त्याच्या सगळं लावून घ्यायचं आहे आणि मगच आपण पुढं त्याला मग आपण एकत्र करून त्याचं आपण जे झाडून घेतलेलं भात आहे ते झाडून घेतलेलं भात बघायला मिळेल तुम्हाला. आपण आता हे झाडून घेतलं, याच्यात ही सगळी घाण आहे, म्हणजे आतमधलं जे गवत आहे हे सगळं आपल्याला वारं देऊन काढायचं आहे. आणि हे आता आपल्याला जे आपण रसावर कापलं आहे ते पूर्ण सुकवायला पाहिजे. त्याला आता आपण सुकत घालून घेऊ, असं पूर्ण त्या कागदावर त्याला सुकट घालून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने ह्याला दोन चार ऊनं सुकवून, दोन चार दिवस उन्हात सुकवून मग काय करायचं, ह्याला आपण पुढं काय करायचं ते पाहायचं आहे. चला,
तर आपण ते भात सुकवलं होतं. सुकवून भात दोन तीन दिवस प्रचंड पाऊस झाल्यामुळं, पावसामुळे हे असं झाकून ठेवले. एक दिवस दोन दिवस सुकवलं सुकवलेलं त्याला. अजून त्याला काय वारं दिलेलं नाही आहे. वारं देण्यासाठी आता कसं झालंय, अजून पण पावसाचंच वातावरण आहे. बघा वरती अजून ढग आलेले आहेत आणि त्यामुळं अजून याला सुकवायचं आहे. पण आता ह्याला घरी नेऊन ठेवणं गरजेचं आहे. आणि हे ह्याच्यावर गवत आपण टाकलेलं आहे. गवत जरा काढून घ्या. गवत आपण ह्याच्यावर टाकलंय आणि याच्या आतमध्ये ताडपत्रीत आपलं भात आहे. तर पावसामुळं एवढा त्रास होतोय की शेतकऱ्याला शेती करणं म्हणजे परिकष्टेचं काम झालंय पावसामुळं. आणि शे निसर्गाची साथ नसल्या कारणानं शेतकरी हैराण झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत चार महिन्याचं पीक घ्यायचं, चार महिन्याचं पीक घेऊन जर त्यानं पावसानं जर त्याला असं जर हे केलं तर त्याला अक्षरशः पावसात जर ते भिजलं तर त्याला आतमध्ये काय होतात, डायरेक्ट अंकुर फुटतात. तर आता हे आपण जे सेंद्रिय पद्धतीने केलेले जे भात आहे हे आता आपण पिशव्यातनी भरून काय करायचं आहे, पिशव्यातनी भरून आपण घरी न्यायचं आणि नंतर त्याला वारं द्यायचं आहे. त्याच्या आतमध्ये अजून कोंडा वगैरे हे जे सगळं आहे ते भरपूर प्रमाणात आहे आतमध्ये, त्याची घाण आहे ती आपण वारं देऊन काढायची. आणि आता आपण काय करायचं, ह्याच्या ह्या पिशव्या भरून घ्यायच्या आणि याला घेऊन जायचं आहे घरी आणि नंतर मग त्याला वारं द्यायचं आहे. चालेल, चला.
सदरचं जे मशीन आहे ते भात वारं देण्याचं मशीन आपण स्वतः तयार केलं आहे. ते पाण्याचं इंजिन जे असतं ते इंजिन त्याला लावलेलं आहे आणि लोखंडी पायपा घेऊन आपण हे स मशीन बनवलेलं आहे. त्याला एक पंखा लावलेला आहे ट्रकचा आणि ते इंजिन चालू झाल्यानंतर पंख्यानं त्याला जोरात रोटर फिरतो आणि हवा जाते आणि त्या हवेच्या माध्यमातून आपण जी काय घाण आहे भातातली, जो कोंडा किंवा इतर जे काही पाती वगैरे जे गवताचे असतात त्या सगळ्या त्याच्यात मिक्स झालेल्या असतात, ते आपण ह्या वारं द्यायचा अशा पद्धतीने वारं देतो. याला ग्रामीण भागात आपण नॅचरली वारं पण नैसर्गिक सुटतं, ते वारं देखील तशा पद्धतीने देता येतं. त्याला दोन तीन वेळा द्यावं लागतं. हे एक दोन वेळा दिलं की याच्यातलं जो काय जे आपलं ज्याला चिम म्हणतात, भातात चिम असतं. चिम असतं म्हणजे काय असतं की भातात भात असतं पण त्याच्यात गोटा आतमध्ये तांदूळ नसतो आणि ते वजनाला हलकं असतं आणि वजनानं हलकं असल्यामुळे ते काय होतं, वाऱ्यानं पुढं जातं आणि त्यातलं आपल्याला जे आपल्याला दाणेदार जे काय भात आहे, ज्याच्यात आत दाणे आहेत असे भात आपण ते त्याच्यातनं बाजूला काढू शकतो.
आणि हे बघा, हे आतमध्ये हा सगळा कोंडा आहे आणि हा कोंडा आपल्याला वारं आपण दिल्यानंतर दाणेदार भा जे काय भात आहे ते असं आपल्याला याच्यातून मिळतं. तर अशा पद्धतीनं हा आपण एक देशी जुगाड केलेला आहे, मशीन एक तयार केलेला आहे स्वतःहून आणि त्याचा उपयोग आपण ह्या हार्वेस्टिंगसाठी वापरतो, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं आपल्याला हे भात घरी घेऊन जाता येईल.
चला आता जे भात आहे अशा पद्धतीने त्याची रास लावली जाते आणि अगदी रासेची पूजा म्हणजे अगदी लक्ष्मीची पूजा जशी केली जाते. अन्न अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्या अन्नाची पूजा करूनच त्याला घरात पिशव्यांच्यात भरून मोजून नेलं जातं. तर आता ही अशी रास लावलेली आहे आणि या राशीला पहिलं पूजून घ्यायचं आहे. तर राशीला अशा पद्धतीने पूजलं जातं आणि मग हे जे काय हार्वेस्ट केलेले जे काय Paddy भात आहे या भाताचं अशा पद्धतीनं अनोख्या पद्धतीने त्याला पुजून मगच पिशव्यांच्यात भरून आपल्याला ते बघायचं आहे कशा पद्धतीने केलं जातं. तर त्याला असा प्रसाद दाखवला जातो, खोबरं गूळ खोबरं दाखवून त्याची पूजा केली जाते, प्रसाद दाखवून पाणी सोडून अशा पद्धतीनं ग्रामीण भागात आपल्या सह्याद्री पर्वत रांगेत अशा पद्धतीचं जे पूजा असते या वर्ष म्हणजे जी वर्षाची जी काय पोटगी आहे त्या पोटगीला लक्ष्मी मानलं जातं आणि मगच अशा पद्धतीने त्याची पूजा करून चारी दिशेला त्याच्यात समाधानी व्हाव्यात, चारी बाजूचे काय जे काय अतृप्त आत्मे असतील किंवा देव असतील तर त्यांना चारी दिशांना समाधानी केलं जातं प्रसाद ठेवून चारी दिशांना. आणि अशा पद्धतीनं आता आपण काय करणार आहे, चला आता भात भरून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने ही हार्वेस्टिंग केलेलं जे भात आहे ते अखेर पिशवीत घरापर्यंत जाण्यासाठी पिशवीत तयार झाले. अशा पिशव्या भरून वाऱ्या दिलेले जे काही त्याच्यातली घाण सगळी काढून स्वच्छ केलेलं जे खाण्यायोग्य भात आहे हे आता घरी पिशवीत जाण्यासाठी तयार झालेलं आहे पिशवीतून. चला तर आपण भाताचं जे काय भात शेती कशा पद्धतीने सेंद्रिय भात शेतीचं जे हार्वेस्टिंग केलं जातं आणि ते कापण्यापासून जे घरात शेवट आपण घरात नेण्यापर्यंतची अनोखी पद्धत पाहिलेली आहे. आणि तुमच्याकडे जर अशा पद्धतीने काय वेगळ्या पद्धतीने करत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने जे काय आपण जो भाताचा जो काय सेंद्रिय शेतीचा जो भाग बघितला आहे तर या पद्धतीने अजून आपल्याला याच भाताचा उकडी भात जो काय करायचा तो पुढच्या व्हिडिओत आपण बघू उकडी भात कसा करतात आणि त्याचे आपल्याला काय फायदे असतात, उकडी भाताचे आरोग्य आरोग्यदायी तो कसा असतो हे बघायचं आहे. चला हा जर तो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.